बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमदार निलेश राणेंसोबत काम करायला आवडेल, मंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत काम करता येईल, अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवेशानंतर माजी आमदार राजन तेलींनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले.
तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता. काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्यामागचं?
नाही, माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे.
हां,
आज लोकांसाठी काम करायचं, त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. लोकांसाठी काम करायचं, त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. बाकी दुसरं
कोकणाचं चित्र नेमकं कसं पाहता?
आणि आता ठाकरे गटावर कसली नाराजी सर? कारण
नाही, माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही.
कारण काय मग पक्ष सोडण्याचं कारण काय सर?
तुम्हाला साईड लाईन केलं होतं अशी पण चर्चा होती मध्यंतरी.
नाराजी काय नाही, नाही नाही, साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं.
अच्छा, आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं विश्वास आहे?
100%. कारण काय, आता आमच्या जिल्ह्यातले 2 आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्यामुळे तो प्रश्न येणार नाही.
हं.
कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला आहे दुसऱ्याचा, त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा.
हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.